नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज मी आपल्यासमोर माझी संकेत ही कथा सादर करणार आहे. मी दिनेश, अरुण आणि सुमित हे माझे बालमित्र. माझे इलेक्ट्रिकलचे दुकान आहे. अरुण शेअर ब्रोकर आहे, तर सुमितची सुमित अप्लायन्सेस ही एक मीडियम साईज कंपनी आहे. इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्सचे सुटे भाग बनवणं हा त्याचा व्यवसाय आहे. ही कंपनी त्याच्या वडिलांनी स्वतःच्या हिमतीवर एकोणीसशे ऐंशी साली सुरू केली आणि नावारूपाला आणली. सुमित पण शिक्षण पूर्ण झाल्यावर पूर्ण वेळ वडिलांबरोबर काम करू लागला. आम्हा तिघांचे व्यवसाय जरी वेगळे असले तरी आमच्यात एक अलिखित नियम होता. दर रविवारी सकाळी साडेआठ वाजता आम्ही कॅफे गुडलकमध्ये भेटत असू. कोणी आलं तर ठीकच, नाहीतर नऊ वाजता चहा घेऊन घरी जात असू. एकोणीसशे ब्याण्णव साली सुमितच्या वडिलांचे आकस्मिक निधन झालं आणि सर्व जबाबदारी सुमितवर येऊन पडली. तो ही जबाबदारी व्यवस्थित सांभाळत होता, पण अचानक एक सं संकट उद्भवलं. हे आर्थिक किंवा तेजीमंदीचं संकट नव्हतं, तर घरातलंच होतं. त्याचं असं झालं होतं की कंपनीच्या सुरुवातीला ऐंशी टक्के शेअर सुमितच्या वडिलांचे होते, पाच टक्के कर्मचाऱ्यांचे, तर पंधरा टक्के हिंद फायनान्स या संस्थेचे होते. नवीन मशिनरी घेण्यासाठी सुमितच्या वडिलांनी चाळीस टक्के शेअर्स त्यांच्या लहान भावाला, जो बांधकाम व्यवसायात होता, त्याला विकले होते. उद्देश एवढाच होता की मालकी घरातच राहावी.
या सुमितच्या काकांनी फक्त शेअर खरेदी करण्यापलीकडे काहीही केलं नव्हतं. कंपनीसाठी तर त्यांना काहीही आत्मीयता नव्हती. आता सुमित एकटा पडल्याचे बघून काकांच्या डोळ्याला हा कंपनीचा लोण्याचा गोळा खुणावू लागला. सुमितच्या ते लक्षात आलं नाही. तो आपला कंपनीसाठी खस्ता खाण्यात मग्न होता. इकडे काकांनी कारवाया सुरू केल्या. सुमितचे निर्णय फिरवणे, तेही त्याला विश्वासात न घेता महत्त्वाच्या जागी आपले चमचे नेमणे, हे काही नमुने. आमचे भोलेशंकर मात्र पूर्णपणे बेसावध होते. माझ्यासमोर अरुणनी त्याला सावध करण्याचा दोन तीन वेळा प्रयत्न केला, पण परिणाम शून्य. आज मात्र मी जेव्हा कॅफे गुडलकला पोचलो तेव्हा सुमित आणि अरुण माझ्या आधीच आलेले दिसले, पण त्यांच्या चेहऱ्यावर तणाव स्पष्ट दिसत होता. काय झालं? मी विचारलं. अरे, हिंद फायनान्सनी त्यांच्याकडचे पंधरा टक्के शेअर विकायचं ठरवलं आहे, अरुण म्हणाला. मग ते जर काकांनी खरेदी केले तर त्यांचा कंपनीतला हिस्सा पंचावन्न टक्के होईल आणि सुमित ओसाडगावचा देव. मग आपण जास्त कोट करून खरेदी करू. बरोबर आहे, पण रेट काय टाकायचा? काकांनी आधीच कोटेशन दिलं आहे, अरुणनी सविस्तर सांगितलं. एक छोटीशी जरी आपल्याकडून चूक झाली तर आपण स्वतःच नावारूपाला आणलेली कंपनी हातची गेलीच म्हणून समजा. म्हणून ते दोघे टेन्शनमध्ये होतो. साहजिकच मी पण टेन्शनमध्ये आलो. त्या काळी डीमॅट पूर्णपणे सुरू झालं नव्हतं, त्यामुळे असे ब्लॉक डील मार्केटबाहेरच व्हायचे आणि त्यात पारदर्शकता नसायची. फक्त डील झाल्यावर सेमीला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक होतं एवढंच. मग दुसरा काही मार्ग? मी विचारलं. एक शेवटची आशा आहे, ते करून बघायचं, पण त्याकरता तुझी मदत लागेल, म्हणजे ती तुला द्यावीच लागेल म्हणा. ऐकावे ते नवलच. या कोटी दोन कोटीच्या प्रकरणात मी काय मदत करणार होतो? माझी शंका जणू लक्षात आल्यासारखं अरुण म्हणाला, आता मी काय सांगतो ते नीट ऐक आणि त्याप्रमाणे वाग. तुला जेवढी आवश्यक आहे तेवढीच माहिती मी देणार आहे. सर्वच सांगितलं तर तुझा गोंधळ उडेल. ठीक आहे, सांग. हे बघ, हा जो चौधरी म्हणून काकाचा सी ए आहे, ज्यांनी रेट कोट केला आहे, त्याची पूर्ण सहानुभूती सुमितला आहे. अजून एक विशेष म्हणजे त्याची मुलगी अर्चना आणि सुमित यांचं एकमेकावर प्रेम आहे. हो का? अरे वा वा, छान छान. सुमित, अभिनंदन. दिन्या, तुझ्या कॉम्प्लिमेंट करता मी हे सांगत नाही आहे. जरी चौधरी अंकलची सहानुभूती सुमितला असली तरी ते काही रेट सांगणार नाहीत, पण त्यांनी सुमितला बरेचदा सूचित केलं आहे की ते संकेत देतील, तो आपण ओळखायचा. मग कुठे अडले? मी किंवा सुमित चौधरींना भेटू शकत नाही किंवा फोन पण करू शकत नाही, कारण नंतर जर उघडकीला आलं तर त्यांचं आणि कदाचित आमचं पण आयुष्य उद्ध्वस्त होईल. म्हणून तू त्यांना भेट. असं होय, म्हणून एवढी प्रस्तावना होती तर. पण ठीक आहे, मित्रांसाठी काय पण. मी त्यांच्याकडे काय कारण दाखवून जाणार? अरुण जरा विचारात पडला, पण तो तसा डगमगणारा नव्हता. लगेच सुमितला म्हणाला, तू ताबडतोब अर्चनाला फोन कर आणि कॉलबेलच्या वायर कट करायला सांग. दिन्या, तू कॉलबेल रिपेअर करायला म्हणून जा. ते जे बोलतील ते प्रत्येक वाक्य नीट लक्षात ठेव. आणि अजून एक, तू काही बोलायचं नाही. नंतर संध्याकाळी सात वाजता आपण परत इथेच भेटू. मी चहा घ्यायला कपाकडे हात केला तर त्याने कप दूर केला. वेळ फार कमी आहे, तुझी धोकटी, सॉरी काय ती टूलबॉक्स घे आणि दहा मिनिटाच्या आत चौधरींना भेट. मग काय, बरोबर पावणे नऊला मी चौधरीच्या फ्लॅटचं द दार ठोठावत होतो, कारण बेल बंद होती, म्हणजे निरोप पोचला होता. दोन मिनिटांनी आतून कोणीतरी दरवाजा किंचित उघडला. बहुतेक चौधरीच असावेत. कोण तुम्ही? त्यांनी विचारलं. इलेक्ट्रिशियन. कोणी बोलावलं? तेवढ्यात अर्चना आतून बाहेर आली. बाबा, मी बोलवले, बेल वाजत नाही म्हणून बोलवलं. आणि ती परत आत गेली. चौधरींनी दार उघडलं आणि ते बाजूला उभे राहिले. मी बटन उघडलं, वायर परत नीट बसवल्या, बेल वाजते की नाही चेक केलं, ओके म्हणत टूलबॉक्स बंद केली. चौधरी बघतच होते. ते मला म्हणाले, किती बिल झालं? बिल नंतर पाठवतो, आता मी जरा घाईत आहे. कारण अरुणने सांगितलं होतं यांच्याशी काही जास्त बोलू नकोस, ते माझ्या लक्षात होतं. बरं, तुमचं दुकान कुठे आहे? मी माझं व्हिजिटिंग कार्ड काढून दोन्ही हातात धरून त्यांच्यासमोर धरलं. त्यांनी पण तेवढ्याच अदबीनी दोन्ही हात पुढे करून स्वतःच्या हातात धरलं, वाचलं. ते मला किंचित हसल्यासारखे वाटले. कदाचित मला भास झाला असेल. आणि त्यांनी जागेवरूनच अर्चनाला मोठ्यांदा ओरडून ते म्हणाले, अर्चना, तू तुझं लवकर आटप, नाहीतर तुझी नऊ चाळीसची लोकल चुकेल, मी इकडे बघतो. नंतर मला अचानक आठवलं की अरुण म्हणाला होता यांच्याशी काही जास्त बोलू नकोस, आणि पाचव्या मिनिटाला मी सोसायटीच्या बाहेर पडलो. संध्याकाळी सात वाजता अरुणने माझी कसून चौकशी केली. प्रत्येक ऐकलेलं वाक्य लिहून घेतलं आणि अर्ध्या तासाने मला छान काम केलं, जा आता, एवढंच सांगितलं. आणि परत संध्याकाळी भेट, एवढंच सांगितलं. तरी पण वातावरणात तणाव होताच. कदाचित दुसऱ्या दिवशी दहा वाजता कोटेशन द्यायचं असेल म्हणून असेल असेल. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मात्र जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा एकदम ट्रान्सफर सीन झाला होता. दिन्या, आपल्याला डील मिळाला का? सुमितने आनंदाने सांगितलं. दिन्या, तुझ्यामुळे शक्य झालं, अरुण म्हणाला. काय, मी काय केलं? अरे तूच तर चौधरी काकाकडून एक्झॅक्ट रेट आणला. मी कधी आणला? शेअर रेट असं ते तर काही कधीच बोललं ना बोलणं झालं नाही. नाही कसं, ते तुझ्यासमोरच अर्चनाला ओरडून काय म्हणाले आठवतं का? नऊ चाळीसची लोकल चुकेल. नऊ चाळीस हाच रेट होता. आपण नऊ पंचेचाळीस कोट केलं आणि डील आपला झाला. मग अर्धा तास अरुण किती ग्रेट, मी किती ग्रेट, अर्चना किती ग्रेट, अशा फुशारक्या आम्ही मारल्या आणि आपापल्या कामाला गेलो. सहा महिन्यानंतर सुमित आणि अर्चना विवाहबद्ध झाले. मी आणि अरुण लग्न समारंभात आईस्क्रीम खात असताना चौधरी अंकल आमच्याकडे येताना दिसले. मी जरा चपापलो. हे लक्षात येताच अरुणने मला कोपराने ढोसले, काही घाबरू नको, ते आता सर्व विसरले असतील. तेवढ्यात जवळ येत चौधरी अंकल मला म्हणाले, काय मिस्टर इलेक्ट्रिशियन, तुम्ही अजून बिल पाठवलं नाही? मी एकदम गडबडलो आणि म्हणालो, म्हणजे तुम्हाला कल्पना होती? मी कसं ओळखलं? <laughs> ते म्हणाले, दोन गोष्टींमुळे. एक तर एका फोनवर कोणताही इलेक्ट्रिशियन कधीही येत नाही आणि दुसरं म्हणजे तो त्याच्या दुकानाचं कार्ड देतो, स्वतःचं व्हिजिटिंग कार्ड तेही इतक्या पद्धतशीरपणे देत नाही. नंतर संकेत ओळखून पुढचं काम करायला हे अरुण महाशय आहेच. काय खरं आहे ना? रसिकांनो, ही होती संकेत ही कथा. आपल्याला आवडली असल्यास लाईक करा, कॉमेंट जरूर करा आणि ओवीराज चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसल्यास कृपया सबस्क्राईब करा, मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.